प्रभू श्री रामांचा ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भावी आमदार भूमिपुत्र राजूदादा चापके यांनी दिनांक तेवीस जानेवारी रोजी वसमत इथं नर्मदेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये कौसल्येचा राम हा सुमधुर भक्तिगीतांचा सुंदर सोहळा आणि महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अनेक भगिनींची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.
प्रभू श्रीरामांचा ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भावी आमदार भूमिपुत्र राजूदादा चापके यांनी दिनांक तेवीस जानेवारी रोजी वसमत इथं नर्मदेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये कौशल्येचा राम हा सुमधुर भक्तिगीतांचा सुंदर सोहळा आणि महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्रीरामांच्या सुमधुर भक्तिगीतांच्या या सोहळ्याला भाविक भक्तांनी मोठ्या उत्साहानं भरभरून असा हजारोंच्या संख्येनं प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला आणि हा उत्सव साजरा केला. या सोहळ्याला हिंगोली लोकसभेचे लोकप्रिय खासदार हेमंत भाऊ पाटील आणि गोदावरी समूहाच्या तथा महिला उद्योग विकास परिषदेच्या अध्यक्षा सौ राजश्री हेमंत पाटील यांनी उपस्थित राहून कार्यक्रमात सहभाग घेतला. या सोहळ्याप्रसंगी कारसेवकांचा सत्कार करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. विसुभाऊ बापट यांच्या सर्व सहकाऱ्यांनी प्रभू श्रीराम यांच्या भक्तिगीतांचा सोहळा अतिशय सुंदर आणि मंत्रमुग्ध असा केला. श्रीरामांच्या गायनाच्या या सोहळ्यामध्ये सर्व तल्लीन होऊन वेळेचंही भान विसरले होते. एवढ्या उत्साहात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष सीताराम मॅनेवार, भारतीय जनता पार्टी तालुकाध्यक्ष अवधूत शिंदे, भाजपा माजी तालुका अध्यक्ष खोबराजी नरवाडे, माजी नगरसेवक राजेश पवार, मगीरवार सर, मच्छिंद्रनाथ सोळंके, रामकिशन झुंजुर्डे, बद्रीनाथ कदम, भसारे सर, शिवराज यशवंते, योगेश भालेराव, व्यंकटेश्वर कराळे, बहिर्जी जाधव, शंकर जाधव, नवनाथ खराटे, नारायण जवळेकर, बादल चव्हाण, अंबादास राठोड, विनोद नामपल्ली, प्रकाश शहाणे, कारसेवकांमध्ये दिलीप माळवटकर, सत्यविजय अन्वेकर, बाजीराव कदम, महादेव गद्रे, सोपान काळे, रवींद्र दीक्षित, पंकज नांदापूरकर, सुजित आंबेकर, देवानंद नरवाडे, अनंता बडवणे, सुहास कुलकर्णी, रघुत्तम पांडे, सुधीर टुणकीकर, प्रवीण पांडे, गोविंद केचकर, कुंडलिक कदम, विजूगुरू बडवणे आणि सर्व भाविक भक्त, महिला मंडळ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.